या विश्वात सूत्रधारी सूत्रधारी बाहुली असली सर्व तरी परी सूत्राची दोरी हालेना कळेची नदी. देवा, तो निर्माण केला या विश्वाच्या रंगमंचावर कोणत्या प्राणी मात्रात तू हसविशील, खेळविशील आणि शेवटीला हसशील हे काही सांगता येणार नाही.
यो आणि टायमिंग मस्त आलं आमचा. तुळशी आबा तुळशी आबा कडे दशावतार ते आणि
पण मला मात्र निमित्त केलंय आणि सूत्र हलविण्यासाठी प्रेरित केलंय. मी सूत्र इकडचे तिकडं, तिकडचे इकडं हलवितोय खरा, पण असं करत असताना कुणी मला आगल्या म्हणतात, कुणी मला काळ्या म्हणतात, कुणी मला बोंबाल्या म्हणतात, तर कोणी वाशिंडीचं नक्षत्र म्हणतात, तर कोणी सपाट पायाचं म्हणतात. पण माझं काय, कुणी निंदा कुणी वंदा, माझा आपला जगत कल्याणाचा धंदा. कोणी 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 निंदा, कोणी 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 वंदा. कोणी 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 निंदा, कोणी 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 वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा धंदा. आम्हासी काय गरज, आम्हासी काय गरज, आम्ही भजू वैकुंठनाथ, आम्ही भजू वैकुंठनाथ. कोणी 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 निंदा, कोणी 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 वंदा, कोणी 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 निंदा, कोणी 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 वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा धंदा.
नाही नाही बदा अरे माझा.
नारायण.